नमस्कार, HP लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. एकीकडे वसई विरार शहर महानगरपालिकेची निवडणूक कुठल्याही क्षणी घोषित होऊ शकते. सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेले आहेत. एकीकडे आरक्षण सोडत देखील पार पडलेली आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये याद्या देखील फायनल होणार आहेत. सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेले असताना इकडे वसई विरारमध्ये पहिल्यांदाच AIMIMची एंट्री झालेली आहे. AIMIMच्या एंट्रीने सर्वच राजकीय पक्षांचे धाबे दणाणलेले आहेत. नुकताच 2 दिवसापूर्वी पेल्हारजवळच्या रेड कार्पेट हॉटेलमध्ये यांचा जो मेळावा संपन्न झाला आणि याला जवळपास 200 ते 250 मुस्लिम बांधवांनी हजेरी लावली होती. आणि येत्या काळात इम्तियाज जलील स्वतः वसई विरारमध्ये येणार आहेत आणि लवकरच उमेदवारी देखील जाहीर करणार असल्याचं बोललं जात आहे. AIMIMने जर ही निवडणूक लढवली तर याचा फायदा कोणाला होऊ शकतो तो देखील चर्चेचा विषय आहे. कारण वसई विरार परिसरात मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतदार आहेत आणि विविध भागात आहेत, म्हणजे ते कोळीवाड्यात आहेत, वसई फाट्याला आहेत, नालासोपाऱ्यात आहेत. आणि हे मुस्लिम मतदारांनी जर AIMIMच्या पारड्यात मतं टाकली तर त्याचा मोठा फटका हा बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडीला होऊ शकतो आणि त्याचा थेट फायदा जो आहे भाजपला होऊ शकतो. त्यामुळे AIMIMवर नेहमी आरोप जो केलेला आहे की AIMIM ही भाजपची बी टीम आहे, त्यामुळे ही भाजपची बी टीम वसईत कितपत सक्रिय होते ते देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे AIMIMच्या या एंट्रीने सर्वच राजकीय पक्षांचे धाबे दणाणले आहेत. त्यामुळे येत्या काळात AIMIM काय निर्णय घेते आणि खरोखर आपले उमेदवार उभे करते की काय हे देखील पाहावं लागणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.